आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूरमध्ये शेतकऱ्यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू, मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. सोयाबीनसह शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा आणि इतर विविध मागण्यांसाठी मूर्तिजापुरातील तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी चार सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे सोयाबीनचे भाव घसरलेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव आणि बाहेरील बाजारात क्विंटल मागे असलेल्या एक हजार रुपयांच्या फरकामुळे शेतकऱ्यांचं मोठी आर्थिक कंबरडं मोडलंय. त्यामुळे एकरी पाच ते दहा हजार रुपयांचं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारे करण्यात यावी, तसेच सप्टेंबरपूर्वी खरेदी केंद्र सुरू करावीत. ई पीक पाहणी अट रद्द करून शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदतीसाठी पात्र ठरवावे. शेती व शेती अवजारे, बियाणे, खते जीएसटी मुक्त करावीत. हमी भावाचा कायदा करून शेतीला संरक्षण द्यावे. पीक कर्ज वाटपाला कॅश क्रेडिटचे नियम लागू करावेत. आमदार खासदारांचं पेन्शन रद्द करून वयोवृद्ध शेतकरी शेतमजुरांना मासिक दहा हजार रुपये पेन्शन द्यावी. शेतकऱ्यांच्या शेतकुंपणासाठी पंधरा वर्षाच्या दीर्घ मुदतीच्या कर्जाचं धोरण आखावं. मागील वर्षीचा खरीप रब्बी पीक विमा वितरित त्वरित द्यावा. संपूर्ण कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांची अडवणूक होऊ नये म्हणून शेतकरी लवादाची स्थापना करून त्या लवादाला दंडात्मक अधिकार द्यावेत. या मागण्यांसाठी प्रगती शेतकरी मंडळ मूर्तिजापूर, जनमंच, आंतरभारती ट्रस्ट, शेतकरी संघटना, युवा आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, New Young Club, Farmers Group, Young Boys Club यांच्या नेतृत्वात हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. नऊ सप्टेंबरपासून या आंदोलनात बैलगाडी, ट्रॅक्टरसह शेकडो शेतकरी सहभागी झाले. राजू वानखडे यांच्या नेतृत्वात सुरू झालेले हे आंदोलन मागण्या पूर्ण होईपर्यंत चालूच राहणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलं आहे.
अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे. सुरुवात होण्यामागचं कारण किंवा आम्ही सव्वा महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री यांना उपअधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिले आहे, परंतु शासनाची फक्त वर्तमानपत्रातून घोषणा झाली आहे. याचं कारण म्हणजे असं आहे की बा मागच्या वेळेस शासनानं म्हटलं बा की ई पीक पाहणी करणाऱ्याला मदत देऊ, न करणाऱ्याला मदत देऊ, परंतु शासनानं आता मदत देताना ई पीक पाहणी आहे त्यालाच दुसऱ्याची मदत मिळाली सोयाबीनच्या आणि कपाशी अनुदानाची. त्यामुळे शासनावरचा आमचा शेतकऱ्याचा विश्वास हा निघून गेला असल्यामुळे आज आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू करून शासनांना सांगून राहिलो की बा आमच्या महत्वाच्या मागण्या अशा आहेत की बा शासनानं की आपला हमी भावाचा कायदा पारित करावा, नाफेड मार्फत संपूर्ण सोयाबीनची खरेदी करावी व शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन, आमदार खासदारांना जशी पेन्शन शासन देते त्याच्याच धर्तीवर शेतकऱ्यांना दहा हजार पेन्शन द्यावी व ई पीक विमा रद्द करून शेतकऱ्यांना सोयाबीनची मदत सरसकट द्यावी व मूर्तिजापूर तालुका हा दुष्काळ ओला दुष्काळ घोषित होण्याच्या परिस्थितीत असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही पंचनाम्याची गरज न करता शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा अग्रिम दसऱ्याच्या पूर्वी देण्यात यावा.
नेमक्या मागण्या काय होत्या तुमच्या?
या प्रमुख मागणीसाठी आम्ही हे आंदोलन चालू केलं. आता त्या याचा शासनाने दखल घेऊन येत्या काळात याच्यावर शासनाने म्हणजे लेखी स्वरूपात निवेदन म्हणजे पत्र देऊन या आंदोलनाची दखल घ्यावी.
किती लोक आहेत तुम्ही अन्नत्यागात आंदोलन?
आज तर मी एकटाच आहे, पण जर शासनाने दखल घेतली तर उद्यापासून आता अनेक शेतकरी आणि अन्नत्याग सामील होऊ शकतात. हा शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, माझं एकटाच नाही. आज मी फक्त स्वतः नेतृत्व करत असल्यामुळे बसलो आहे फक्त.
तिकडे पाहिलं तर आपण ट्रॅक्टर घेऊन लोक, शेतकरी लोक, बैलगाडी घेऊन शेतकरी लोक इथे आले आहेत.
हा, हे फक्त आज सुरुवात आहे. जर उद्या शेतकऱ्यांच्या मुलांचा जर आपला संयम तुटला तर इथं हजारो ट्रॅक्टर पण येऊ शकतात उद्या.